नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्तपैकी आज आपली सायकल घेऊन निघलो होतो राईडवरती आणि आजचा दिवस जो की रक्षाबंधनचा, सगळ्यांना हॅपी रक्षाबंधन. पण हा व्हिडिओ तुम्ही रक्षाबंधन झाल्यावरती दहा तारखेला पाहसाल. तर गणा आपल्यासोबत आहे आज सायकल राईड करताना. तर गणा, काही बोल दोन शब्द. हां, तर आमचा गडी म्हणते काय बोलू, हाही खूप मोठा प्रश्न आहे ते नवीन माणसाले की मी काय बोलू, तुला जे वाटेल ते बोल.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, ही बरोबर आहे. काय बोलू, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, मग गणा काय म्हणतो, काय चालू आहे? पेट्रोल सरलं? बरं बरं बरं, चला. दौडत्या भागत्या जिंदगीमध्ये काही ना काही प्रॉब्लेम येत राहतात. तसं आमच्या गणाचं पेट्रोल सरलं आणि आम्ही मस्त सायकल घेऊन चाललो. सायकल चालवणं सेहतसाठी खूप चांगली गोष्ट आहे आणि हेच गोष्ट मी मग भाच्याला सांगू राहिलो, त्याले I hope की हे समजलं असेल. <laughs> मान हलू राहिला म्हणजे समजलं मला की याले समजलं म्हणून की सायकल चालवणं किती इम्पॉर्टंट आहे शरीरासाठी. आणि खरंच एक म्हणजे एक उत्साह आणि रोज एक नवीन एनर्जी सोबत सायकल घेऊन मस्त निघतो, एक नंबर भारी वाटते. आणि आज पण आम्ही सायकल घेऊन बाहेर येला आहे. मामभाषे तो चालवत आहे समोर सायकल आपली, जे ऑल इंडिया दहा हजार किलोमीटर कंप्लीट केलेली सायकल. आणि आपण ही सायकल असं निसर्गरम्य वातावरण.
आणि
आणि मित्रांनो मी सांगतो, सातपुड्याच्या कुशीत असलेलं माझं गाव हे बघू शकता, समोर जी दिसत आहे हा सातपुडा आणि सातपुड्याच्याच बाजूला माझे गाव आहे. तर या रस्त्याने, हा जामोद रस्त्याने मी सायकल चालवत आहे सध्या. पण मी सांगतो की असल्या निसर्गरम्य वातावरणामध्ये राहून एक सांगतो की असं नाही की मी सिटीमध्ये राहिलो नाही, मी सिटीमध्ये कमी कमी जास्त मी सिटीमध्ये राहिलो एक तीन वर्ष, तीन वर्ष पुण्याला राहिलो, जॉब केला, पण ते जिंदगी थोडी जमली नाही. बाकी मग ट्रॅव्हलिंगमध्ये एकदम मनसोक्तपणे जगलो. नऊ ते नऊ महिने अराऊंड राऊंड फिगर नऊ महिने ट्रॅव्हलिंग केली आणि परत ट्रॅ ट्रॅव्हलिंग करून घरी आलो. वडिलांची तब्येत बरोबर नव्हती आता. पण एक समजलं की माणूस एका जागेवर म्हणजे थांबलेलं पाणी कसं एकदम हे होते, स्थिर होते, तसा माणूस एका जागेवर थांबल्यावर स्थिर होते. तर माणसानं फिरत राहावं आणि नवीन नवीन गोष्टी शिका, ट्राय करत राहा, तेव्हाच एक नवीन ऊर्जा, नवीन एनर्जी तुमच्या अंगामध्ये येईल, मेन गोष्ट म्हणजे. पण बाकी तर उश विषय असा होते की आपल्या दौडत्या भागत्या जिंदगीमध्ये आपण या गोष्टी करू शकत नाही. पण एक सांगतो की एक लिमिटेड टाईम असा बी येते, वेळ आयुष्यामध्ये असा बी येते की माणसाला प्रत्येक गोष्टी बोरिंग वाटायला लागतात, कारण की एज असते, ते एजनुसार माणूस बदलते. आता काही गोष्टी मी असे सांगतो माझ्या आयुष्यामधल्या की त्या गोष्टी म्हणजे एक लिमिटेड एजमध्ये बऱ्या वाटतात, की जसं काही दोस्तासोबत फिरणं, हिंडणं फिरणं, ते आता गणाच्या वयामध्ये बरोबर वाटते. कारण की गणा आता सोळा सतरा, गणा
एक अठरा कंप्लीट.
अठरा कंप्लीट, बरं बरं, सोळा सतरा अठरा एकोणीसपर्यंत वीसपर्यंत फारच फार तुम्हाला मित्रासोबत फिरावं वाटेन, सगळ्या गोष्टी गप्पा गोष्टी करावं वाटतील, रिकामे टिंगल टवाले हे कामं करावं वाटतील. पण एक आहे की जोपर्यंत तुम्ही एक फॅमिली आली, लग्न झालं, मग आपलं घर भलं आपण भले, हे गोष्टी येतात. तर जोपर्यंत मी म्हणतो तुम्ही एकटे आहे किंवा सिंगल आहे किंवा काही जबाबदाऱ्या नाही घरच्या, तोपर्यंत फिरून घ्या मित्रांनो. कारण की फिरणं हे मी सांगतो लाईफमधला एक सगळ्यात मोठा पार्ट आहे की तुम्ही फिरा, लाईफ जगा. कारण की जर लाईफ जगले नाही तर मग लाईफ काटल्या जाते मेन म्हणजे, बरोबर ना? हां, काही तुझे अनुभव सांग जे तुझ्या वयामध्ये तुले आले ते मले आले नसतील असे.
अनुभव तर आता माझ्यापेक्षा जास्त तुम्हालाच आहेत.
अनुभव तर खूप आहेत, पण आता असं काही असते, एक तर अनुभव हे वयावर डिपेंड नसतात, बरोबर?
हं. हां.
असं काही असते. कारण की मी निवाण्याच्या शाळेमध्ये माझी दहावी बारावी झाली, तर त्याला बारावी झाल्यानंतर पण त्याने ॲडमिशन केलं, हे फार मोठी त्याची जिद्द आहे.
हं.
माझी परिस्थितीनुसार मी ॲडमिशन नाही करू शकलो, काही कारणास्तव परिस्थिती बरोबर नव्हती, ॲडमिशन नाही केलं, पण त्यानं केलं. फार त्याची जिद्द माना लागेल आणि घरच्या सपोर्ट बी आहे त्याले की काही विषय नाही तू शिक, पण माझी एवढी परिस्थिती नव्हती तेव्हा मी शिकलो नाही. पण गणा शिकू राहिला हे फार मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी की मा भाषा तर पुढे चालला, मी नाही चाललो तर. बोल मग.
पुढे काय, शिक्षण हे पुढे जाण्याचा मार्ग आहे. पण आणखी बी तुमचं जसं तुम्हाला ज्यात इंटरेस्ट होता, तुम्ही ट्रॅव्हलिंग केली, तसाच प्रत्येकाचा प्रत्येक गोष्टीत इंटरेस्ट असते.
बरोबर. तर एक
तर असं नाही की शिकून समजा तुम्ही शिकले नाही तर पुढे नाही जासाल.
हम्म, हम्म, हम्म.
आपला ज्या गोष्टीत इंटरेस्ट असते.
नाही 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 मी ते नाही म्हटलं. मेन गोष्ट म्हणजे पुढे जाण्याचे दोन तीन हे असतात. एक तर आपलं फॅशन फॉलो करणं आणि फॅशनमध्ये पुढे जाणं, आणि एक की एज्युकेशन पर्पजमध्ये पुढे जाणं.
हं.
एक शिकलेला माणूस एक न शिकलेल्यापेक्षा कधी पण नेक्स्ट लेवल विचार करतो.
जर तुम्ही शिकलेले आहात, तुम्हाला समोरच्याचा आदरच करता आला नाही, तर ते शिक्षण काही कामाचं नाही.
हां हां म्हणजे हा तू तुझ्या समोर सोबतचा अनुभव सांगत आहे, बरोबर?
हां. हो.
हां, तर असं काहीतरी झालं असेल गणाच्या की माबद्दल बोलत आहे, मी कोणाचा आदर करत नाही असं काही आहे का?
नाही. <chuckles> नाही, नाही.
नाही ना. <laughs> तर तसंच मी उग्र शब्द कधीच कोणाला बोलत नाही, पहिली गोष्ट चांगलंच बोलतो. पण त्यानं एक त्याचा अनुभव सांगला की मेन गोष्ट म्हणजे की तुम्ही कितीही शिकले आणि तुम्ही जर कोणाला मान सन्मान केला नाही तर काही कामाची गोष्ट नाही. ते पण एक बरोबर आहे. आणि खरंच एकदम त्याचे विचार बी मला आवडले की खरी गोष्ट आहे. अजून पण खरं असं वाटते की कोणी जर सोबत असलं त्याच्यासोबत बोलत राहा, बोलत राहा, बोलत राहा. तर आता सध्या वातावरण आमच्या इकडं तुम्हाला दाखवतो. आणि अशा वातावरणामध्ये आम्ही सायकल राईड करू आलो आणि अशा वातावरणामध्ये गणा आपल्यासोबत आहे, पण गणा गणाचे विचार मांडू राहिला की नाही ते फार मस्त वाटते. कारण की कोणी जर कोणाचे विचार मांडत असले तर एकदम शांतपणे ते ऐकून घ्या. तर गणा बोल बोल काहीतरी बोल. हां,
<unintelligible> तर आता काय बोलू?
आता कमी जास्त एक दोन किलोमीटर तीन किलोमीटर मस्त सायकल राईड केली. पण एक आहे की मस्त सायकल घराच्या बाहेर मी केव्हा पण काढो, सकाळ दुपार संध्याकाळ, पण एक अशी अलग एनर्जी जर राहते सायकल चालवताना की जे गोष्ट आपल्याला आवडते ते गोष्ट आपण करतो ना, ते एक अशी वेगळी एनर्जी राहते त्या गोष्टीमध्ये की आपण ते करतोय म्हणून, आणि एक मजा वाटते की मस्तपैकी सायकल चालवतोय, एक वेगळंच फील करतोय त्या गोष्टी. कारण की हे सायकल घेऊन मी मस्त कमी जास्त एक तीन ते चार हजार किलोमीटर सायकल चालवली आणि आता मस्त अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे मी, जे की माझ्या गावाकडचं वातावरण आहे. आणि ऊन, पावसाळे, हिवाळे म्हणजे असे असे मोसम पाहिले मी की एकदम आता घरी येऊन त्या गोष्टी अशा फील वाटतात खरंच एक टाईमले की Datta तू काय लाईफ जगून आला, काय लाईफ कसा फिरला तू. जे की मित्रांनो केदारनाथ, बद्रीनाथ, तुंगनाथ, तुंगनाथ अशी एक जागा आहे, असं एक म्हणजे आपलं धार्मिक स्थळ आणि ते एकदम म्हणजे माझ्यासाठी अलगच एक्स हे होता तो अनुभव. मित्रांनो आता मी समजा एवढी ट्रॅव्हलिंग केली जे की माझ्या सायकलवरती, खरंच एक वेगळा अनुभव आणि एक वेगळा एक्सपिरियन्स येते की जेव्हा माणूस बाहेर फिरते आणि ग- गावाकडे येते. मी जेव्हा मा- म्हणजे या घरच्या लोकेशनवरती आहे, मी घरच्या म्हणजे मा कम्फर्ट झोनमध्ये आहे, तेव्हा मला मी एक खरं ते असं सांगतो की एवढं फिरून आलो ना की जेव्हा घरी पोहोचलो तेव्हा असं वाटत होतं की आता म्हणजे दमट दमट वातावरणात आलो आणि घरी करमत नव्हतं, कारण की मी फिरस्ती माणूस आहे, मला घरी खरंच करमत नाही. मेन म्हणजे खरं सांगतो, मला असं वाटते बाहेर मस्त फिरत राहा फिरत राहा, नवीन नवीन जागेवर जा, नवीन नवीन जागा एक्सपिरियन्स करा असं वाटते मला. आणि ट्रॅव्हलिंग करणाऱ्या माणसाला खरी गोष्ट तर घरी करमतच नाही, ते घरी असं कोंडून ठेवल्यासारखं वाटते मला. तर घरी असो, गावात असो, माझ्या कम्फर्ट झोनच्या एवढ्या इलाक्यात कधी कुठेही असो, मला असं वाटतं की मला कोंडून ठेवलं आहे. पण आता मी जसं या निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे तर आता एकदम असं मोकळं वाटत आहे, असं सगळीकडे हिरवट हिरवट आणि असे पण वाळवंट पाहिले की जसं दूर दूरपर्यंत काही नव्हतं, आणि असे पण जंगलं पाहिले की तिथं घनदाट जंगलं होते, रस्ते प्रत्येक पाहिले, प्रत्येक रस्ते पाहिले, प्रत्येक नद्या पाहिल्या, अशा साईडनं नद्याचा गडगड खळखळ खळखळ गडगड त्यांचा आवाज आणि काय तो नजारे, काय ते नद्या काही वाहून नेणारे, काय ते लँडस्लाईड, सगळ्या गोष्टी पाहिल्या. पण तरी एक सांगतो की आपल्या गावासारखी मजा कुठं नाही, कसंही वाटो, कोंडेला वाटो, काही वाटो, पण आपलं गाव ते आपलं गाव आहे मित्रांनो. बस बाकी तर एवढं नि-, नि-, निसर्गरम्य वातावरण व्हायला सध्या एकदम थोडा थोडा बारीक बारीक पाऊस चालू आहे, सगळीकडे हिरवटच हिरवट आहे. तर मित्रांनो खरं एक सांगतो की लाईफ जगा बस, बाकी काहीच नाही, एवढंच सांगतो. कारण की लाईफ जर तुम्ही तुमच्या मनासोक्ती जर लाईफ जगले तर तुम्हाला असं कुठे गोष्ट रिग्रेट होणार नाही. तर मस्त सायकल चालवली, थोडा वेळ इथं थांबलो मागे आणि व्हिडिओ अपलोड करून टाकला आपला जो की Instagramवरती आणि यूट्यूबवरती. तर भावांनो माझ्या गावामध्ये छोटंसं एक विलेज आहे, त्याच्यामध्ये नेटवर्कची खूप जास्त मला प्रॉब्लेम आहे आणि रोज हे अडचण आहे की मला इकडे म्हणजे माझ्या गावापासून दोन किलोमीटर येऊन आणि व्हिडिओ पोस्ट करायला लागतात. तर चला जाऊ द्या, हे माझ्या जो की संघर्ष आहे, संघर्षामधली एक कहाणी आहे की ते <laughs> काही विषय नाही, एक दिवस हे बी मला आठवेल की असं असं मी केलं होतं. लवकरात लवकर पण कसं देवाच्या कृपेनं सगळं व्यवस्थित चालू आहे आता. पण एक टाईम असते तो माणसाचा की प्रत्येक वेळ काळ की माणसाला आयुष्यभर आठवण राहते की मी असं असं केलं होतं, माझे जेव्हा मी डाऊन होतो तेव्हा आणि अप झालो तेव्हा मी असं असं करू आलो, असं म्हणजे एक हे राहते.
महादेवाच्या कृपेने सगळं व्यवस्थित होऊन जाईल. आता सध्या तर घरी चाललो. हे पाहू शकता, भाचा गेला समोर सायकल घेऊन आणि आपली सायकल आपण मागून चाललो. चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढं. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच फॉलो करा आणि जर यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा. हर हर महादेव, जय महाराष्ट्र.